CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आनंद महाजन आणि संजय महाजन जळगावकरांचा तमाशा कोरोनानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुफान गाजतोय. वैभवशाली सर्वोत्कृष्ट लोकनाट्य तमाशा मंडळ आणि संजय महाजन यांच्या आनंद तमाशा मंडळ जळगाव यांचा तमाशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजत आहे. तमाशा फडाबाहेर प्रचंड गर्दी केली जात आहे. कोरोनाच्या नंतर प्रेक्षकांच्याकडून तमाशा पाहण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वैभवशाली सर्वोत्कृष्ट लोकनाट्य तमाशा मंडळ आणि संजय महाजन यांच्या आनंद तमाशा मंडळ जळगाव हा तमाशा तंबूचा आहे. तब्बल 8 महिने हा तमाशा चालतो, तर हा तमाशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजत आहे. तर राज्यामध्ये हा तमाशा नावलौकिक झाला आहे. आनंद महाजन आणि संजय महाजन जळगावकर या दोन्ही बंधूने हा तमाशा वाडवडिलांच्या पासून चालवत आणला आहे. या तमाशा फडामध्ये सुमारे 60 ते 70 कलाकार आहेत. त्याचबरोबर कोरोनाच्या काळात 2 वर्षे हा तमाशा बंद होता. कलाकार या फड मालकांच्या घरी आले आणि या मालकाने खर्च वगैरे काढून कलाकार जोपासले आणि आज कोरोनाच्या नंतर तमाशाची ढोलकी वाजायला लागली आहे. या तमाशातील प्रमुख कलाकार हेमंतकुमार जळगावकर, दिलीप सोनार धुळेकर, सिद्धार्थ गरबडे जालनेकर, पवन चव्हाण, छाया काटे, ललिता बनसोडे नांदेडकर हे प्रमुख कलाकार आहेत. तर आनंद महाजन मालक, संजय महाजन मालक यांनी हा तमाशा उभा केला आहे. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, सांगली.